ऐ ऐ ऐ, एवढे काय झोपले कुंभकर्णावानी? उठा ना. नाही उठत का? थांबा, लातच घालते तुमच्या डोक्यात.
माया माड्यावर कशाला उभी राहिली? माया नळड्यावर पाय देऊन मला मारून टाकी काय?
अरे तुम्ही झोपले काय?
नाही, मी लुंगी डान्स करत होतो. Lungi dance, lungi dance, lungi dance. कशाला उठवलं मला बिना मेंदूचे? सांग लवकर, कशाला उठवलं?
आज ना आपल्याला माय माहेराला जायचंय.
म्हणजे सासरवाडीला?
हा.
मी नाही येत सासरवाडीला. एकदा गेलो मी बँड बाजे घेऊन सासरवाडीला, तर त्यांना त्यांच्या गळ्यातली समस्या माझ्या गळ्यात गुंतून दिली.
कोणती समस्या?
तू मंदबुद्धीचे तू.
भेटीत होती का मग दुसरी तुम्हाला? मुंजा राहायचा टाईम आला वाजता.
एक वेळेस म्हणजे राहिलं असतं पुरलं असतं मला.
मला बी काही शौक नाही तुम्हाला माहेराला घेऊन जायचं, पण माझे वडील म्हणे जावायला कपडे करू म्हणून घेऊन जायचे तुम्हाला.
अरे वा, कपडे. मला काही शौक नाही कपड्याचा एवढा, पण मग मोठे माणसं म्हणतात नाही कसं काय बनावं आपण, जाऊ ना मग आपण. अहो आट आटपलं का? चल ना लवकर, परत रिक्षा लागत नाही.
अहो मेकअप तर करू द्या, आलेच.
हम्म, मेकअप लावून तर फसवेले मला.
काय म्हणले तुम्ही?
काही नाही, चाल लवकर.
हम्म, चला. मॉम, ऐ मॉम.
आली बाई तू जाय बा, लईच खराब झालं तुम्ही तर.
तुमच्या पोरीमुळे खराब झालो मी. तुमची पोरगी पाणी नाही पित, रक्तच पिती फक्त मावाला.
जावई बा बसा ना, बसून गप्पा आणा.
अहो मामा, मला कावाचं बसायचं मग? आल्यावर सासूबाई डायरेक्ट छातीजवळ येऊन उभी राहिली, मग कसं काय बसू मी?
बर बसा बसा मग.
चाल का तू, आपण दोघी जाऊ.
पिंट्या, ऐ पिंट्या,
काय?
जावायला हात धुवायला पाणी आण.
ओ सासरे बा, पाण्याने मी हात नाही धुत. हात पाण्याने हात धुतल्यावर हातावर जंतू तरी मारत्या का?
थांबा मग, जंतू मारायचं औषध आणतो तुम्हाला हात धुवायला. हे घ्या.
काय आहे?
हार्पिक.
अरे हे संडासचे जंतू मारायचे आहे ना.
मग तुमच्या हातावर पण संडासचे जंतू असेल ना, दुसरे थोडी राहणार आहे.
हा काय तमाशा आहे सासरे बा, जावायचा अपमान लावला तुम्ही तो.
ऐ पिंट्या, जा तिकडेच घेऊन ती. नादान जाऊ बाबा, समजून घ्या दर्शिक ते.
अहो त्याचं आता लग्न झालं तर एका वर्षात दोन पोरं होईन त्याला, तुम्ही म्हणता नादर आहे.
बरं जावई बा, पाणी सांगू का प्यायला?
साधंच पाणी असेल तुमच्याकडे एरीचं?
हा, साधंच पाणी पितो आम्ही विहिरीचं.
ते मी एरीच पाणी पित नाही. एरीच पाणी पिलं ना मला सर्दी होती.
मग कोणचं पाणी पिता तुम्ही?
आणि ते फिल्टरचं भेटत नाही का हो, मरेल वॉटर, ते पितो आम्ही.
अहो दाजी, ते मरेल वॉटर नाही, मिनरल वॉटर आहे, मिनरल वॉटर.
अरे ऐ, मोठ्या माणसाला उलट उत्तर देतो का? पाहुणे म्हणले ना मरेल वाटल तर मरेल वाटलच ती.
असं तर पाहुणे काही म्हणतील. पाहुणे म्हणते आम्ही भाकरी नाही खात, गु खातो. मग खरंच गु खात असतील कधी.
अरे चुप बस ती, गपची जाऊन बस तिकडं. अहो जावई बा, लहान आहे ते, लहान पोरच कुठं मनावर घेत राहत्या.
हा लहान आहे, लहान लहान पोराच कुठं मनावर घेत राहते. एखाद्या दिवशी आमच्या घरी पाठव मग पाहतो त्याच्याकडे मी.
जावई बा, जेवणामध्ये काय आवडतं तुम्हाला?
मी सांगू का?
तू चुप रे खेवड्या दादाच्या.
जाऊ बा, आमच्या पिंट्यासाठी एखादी पोरगी असेल तर पा.
याच्यासाठी का सासूबाई कुठे एखाद्या पोरीची जिंदगीचं वाटोळ करत्या?
का हो दाजी, तुम्ही एवढे बिघडेल होते तर तुम्हाला पोरगी भेटली ना, मी तुमच्यापेक्षा कमी बिघडेले. का हो जावई, तुमच्या मायचे आणि माय पोरीचे भांडणं झाले होते, कशाहून झाले सासूची भांडणं?
हो सासूबाई, तुमची पोरगी काय म्हणे माय मायला, सासूबाई तुम्ही लय आळशी आहे, तुम्ही लवकर झोपेतून उठतच नाही म्हणून झाले भांडणं. असं तोंडावर बोलत असते का कोणाला?
काय झालं मग तोंडर बोललं तर? जे खरं आहे ते खरं बोलली ना.
हो सासूबाई, असं तोंडावर बोललं नसतं चालत. आता मी तुम्हाला म्हणलं तुम्ही म्हशीवानी दिसते आणि गोबडासारखं तोबड आहे म्हणून चालतं का?
ते खरं आहे बा तुमचं.
मग ते समजायला पाहिजे ना तुमच्या पोरीला, तिला फक्त चाबरेपणा शिकवला का तुम्ही? चांगले संस्कार द्यायला पाहिजे होते ना तिला तुम्ही.
अहो जावई बा, इथले गरम नका होऊ, शांत बसा.
अहो राग नाही आला मला, मी मजा कराल सासूबाईची.
बरं बरं, पाहते मी साहेब काय सोय घ्यायला लागेल ना तुम्हाला.
मग जावई बा ब काय म्हणते मालपाणी?
बोलत नाही आमचे मालपाणी. अहो सासरे बा, हा पिंट्या शाळा जातो का नाही?
हो दाजी, तुमच्यावानी अनपढ नाही मी, शाळेत मॉनिटर मी, मॉनिटर.
असं का? सांग बरं, याच्या बाद काय येतं
बी.
आणि जडच्या बाद काय येतं?
ते नाही माहीत मला.
मग शाळेत काय नुसतं भात खायला जातो का?
तुम्ही सांगा बरं, जडच्या बात काय आहे तर.
सांगितलं असतं म्या, पण तो डोक्याच्या वरून जाईन ते, तो डोक्यात नाही बसणार.
बस तर मला सगळं समजत, सांगा.
मायला इथं हिरोगिरीपणा केला आपली म्हणून आपलं हिरोगिरीपणा आपल्यावर भारी पडला.
काय आहे सांगा ना.
तुला आणि अजून मोठा झाला का मग समजून सांगा मी तुला.
फेकूचंद दाजी.
का हो सासरेबा, तुम्ही मला कपडे घेऊन राहिले म्हणते, नेमकं कशाच्या निमित्तानं कपडे घेऊन राहिले?
नाही बा, मी नाही घेऊ राहिलो कपडे.
बायको, अय बायको, तू तर म्हणे सासरेबा मला कपडे घेऊन राहिले आणि ते तर कपडे घ्यायला नाही म्हणून राहिले.
चला का म्हणून आडू राहिले? अहो मी खोटं बोलले होते तुम्हाला इथं आणण्यासाठी.
काय खोटं बोलली तू? हे मला बाकीचं काही सांगायचं नाही, मला कपडे पाहिजे म्हणजे पाहिजे. मी नाही तिथं धिंगाण घालीन बरं का. मला पाहिजे म्हणजे पाहिजे कपडे, मला बाकीचं काही सांगायचं नाही.
हो पाहुणे, रडू नका, मी तुम्हाला पैसे देतो पन्नास रुपये कपडे घ्यायला. तुम्हाला जे आवडून तो घ्या.
पन्नास रुपये आहे ना? पन्नास रुपये. अहो पन्नास रुपयात अंडरपॅन्ट तरी येते का?
हो दाजी, पन्नास रुपये भेट राहिले ते घेऊन टाका गपचीत, नाही तर ते बी नाही भेटणार, रडत रडत घरी जावं लागल.